लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
फलचार भक्षितम उमासुतम शोकविनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. अशा विद्येचे आराध्य दैवत श्री गणेशाच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय सन्माननीय व्यासपीठाच्या पुढ्यात विसावलेले आपण सर्व सन्माननीय आणि तुमच्या आणि आमच्यातला दुवा म्हणून आज ज्यांनी आपल्या सगळ्यांना इथे जोडून आणलं असं बोर्ड्याचं गुरुदेव सेवा मंडळ, त्याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्यांना सुद्धा नमन, अभिवादन. खरं म्हणजे विषय मिळाला, तारीख ठरली, वेळ ठरली, पण त्याच्यानंतर माझ्यापुढे एक विचारांचं मोठं द्वंद्व उभं राहिलं की बोलायचं तर बोलायचं काय, बोलायचं तर कुठल्या ताकदीने बोलायचं. कारण कामाचं बोलायला गेलात तर माझ्यापेक्षा कर्तव्यवान माणसं इथे बसलेली आहेत. वाचनाचं बोलायला गेलं तर माझ्यापेक्षा कित्येक जास्त पुस्तकं घोळून प्यायलेली लोकं इथे बसलेली आहेत. आणि विचारांचं बोलायचं झालं तर माझ्यापेक्षाही जास्त प्रगल्भ विचार असणारी लोकं, मंडळी इथे आहेत. त्याच्यामुळे ते प्रश्नांचं काहूर माझ्या डोक्यातलं शांत होत नव्हतं. मग खोलीतल्या खोलीत डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे फिरत होतो, विचार करत होतो. तेव्हा समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक या आपल्या विचारवलीमध्ये दिलेल्या दोन ओळी माझ्या मनावरती तरळून आल्या की जे जे आपणासी ठावे ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. तिथे प्रश्नाचं उत्तर मिळालं की आपल्याकडे जे आहे, वाचनातून जे मिळवलं, चिंतनातून जे उमगलं आणि ऐकण्यातून जे गवसलं, तेवढंच आपण आपल्या सन्माननीय गावकऱ्यांपुढे मांडावं. मग दुसरा प्रश्न मनात उभा झाला की विचारच कशासाठी? आता काकांनी ओळख करून देत असताना सांगितलं की हा अभिनय सुद्धा करतो, राज्यातले विविध अभिनयाचे पारितोषिकं मला मिळाले. मग माऊली, माझ्याकडे साधन होतं की तुमच्यापुढे डान्स करून दाखवता आला असता, तुमच्यापुढे अभिनय करून दाखवता आला असता. अभिनयामध्ये तुम्ही म्हणाल तर लहानसं बाळे करून दाखवता येते, तुम्ही म्हणाल तर म्हातारे करून दाखवता येते, तुम्ही म्हणाल बाई करून दाखवता बाई करून दाखवता येते, तुम्ही म्हणाल किन्नर तर किन्नरे करून दाखवता येते. मग अशा साधनांच्या गर्दीमध्ये केवळ वक्तृत्व किंवा विचारच कशासाठी? तर लक्षात घ्या, एका वर्षाची सोय करायची असेल तर धान्य पेरा, 10 वर्षांची सोय करायची असेल तर झाड पेरा, 100 वर्षांची सोय करायची असेल तर माणसं पेरा, आणि हजारो वर्षांची सोय करायची असेल तर विचार पेरा.
त्यामुळे विचार हे साधन मी निवडलं. आपण वक्त्यांविषयी बोलत असताना वक्ता दशसहस्त्रेषु असं म्हणत असतो, म्हणजे 10,000 एखादा कुणीतरी वक्ता होतो. पण अशी वक्त्यांची पण महाराष्ट्रात बरीच गर्दी आहे, तुम्हा आम्हा सगळ्यांना ठाऊक आहे. तरी सुद्धा आपण सगळ्यांनी मला ऐकून घेण्याचं ठरवलं, यासाठी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आता विषयाला हात घालतो. आज विचार केला, विचार करून विषय निवडला की संत साहित्य आणि ग्रामगीता. खरं तर ग्रामगीता आणि संत साहित्य असेही म्हणता आलं असतं, पण पहिले संत मग साहित्य मग ग्रामगीता हा क्रम कशासाठी लक्षात घ्या. महाराष्ट्राला संतांची भली मोठी परंपरा लाभली हो. ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत जाऊयात आपण. ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी संस्कृतात असणारी भगवद्गीता पहिल्यांदा संस्कृतेतर भाषेमध्ये आणली. मराठीमध्ये भावार्थ दीपिका प्रसिद्ध झाली. खरं तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वी सुद्धा पंढरपूरला आषाढी कार्तिकीची वारी जायची, पण ज्ञानेश्वर माऊलींनी पहिल्यांदा त्या वारीला सर्वसमावेशक करून दाखवलं. आता वारकरी संप्रदायाविषयी बोलत असताना विविध संतांचे दाखले देता येतात. मग त्याच्यात जनाबाई आल्या, साध्वी बहिणाबाई आल्या, नामदेव महाराज आले, एकनाथ महाराज आले. या सगळ्या इतिहासाचा विचार केला असता माझ्या पुढे साध्वी बहिणाबाई यांनी लिहिलेल्या 5 ओळी उभ्या राहतात. साध्वी बहिणाबाई यांनी अवघ्या वारकरी संप्रदायाच्या इतिहासाचं 5 ओळींमध्ये वर्णन केलं. त्या म्हणाल्या, इमारत फळा आली संत कृपा झाली, इमारत फळा आली संत कृपा झाली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेने विस्तरिला आवार, जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झाला से कळस भजन करा सावकाश, बहिणा फडकती ध्वजा तेने रूप केले ओजा. खरं म्हणजे त्याच्यातून स्वतःचा अर्थ बाहेर पडतो, पण तरी सुद्धा किती सुंदर रूपक दिलं बघा. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. वारकरी संप्रदाय किंवा भागवत संप्रदायाचा जो मंदिररूपी पाया आहे तो पाया कोणी घालून दिला तर ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. ज्ञानेश्वर महाराजांनी देवालय उभं केलं. नामातयाचा किंकर त्याने विस्तरिला आवार. या मंदिराचा आवार कोणी विस्तारला तर नामदेव महाराजांनी. एकनाथ जनार्दन स्तंभ दिला भागवत. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, महाराज सुद्धा इथे आहेत, की भागवतामध्ये <clears throat> 12 स्कंद आहेत. 12 स्कंदांमध्ये विविध अध्याय, त्याच्यामध्ये विविध श्लोक. या संपूर्ण महाभागवताचं, भागवत पुराणालाच आपण महापुराण सुद्धा म्हणतो. या भागवताला केवळ 12-13 श्लोकांमध्ये आपल्या मराठीमध्ये आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते एकनाथ महाराजांनी. त्याला आपण एकनाथी भागवत असं सुद्धा म्हणतो. आणि मग जना त्याच्यामध्ये बहिणाबाई काय म्हणतात बघा, की तुका झाला से कळस भजन करा सावकाश.
हे जे मंदिर उभं राहिलं, हे जे वारकरी संप्रदायाचं भलं मोठं मंदिर उभं राहिलं, याचा कळस कोण? तर कळस म्हणजे तुकोबा. तुकोबांविषयी बोलत असताना सदानंद मोरे यांचा दाखला द्यावा असं वाटतो. संत साहित्याचे गाढे अभ्यासक सदानंद मोरे असं तुम्ही सर्च जरी केलं तरी तुम्हाला विविध गोष्टी इंटरनेटवर बघायला मिळतील. सदानंद मोरे यांनी संत साहित्याचा अभ्यास केला आणि सांगितलं की आपण संतांकडे ज्या दृष्टीतून बघतो तसे खरं म्हणजे संत नव्हते. संत म्हटलं की आई आपल्या डोळ्यापुढे काय उभं राहते? हातात टाळ मृदंग घेऊन नाचणारा गाणारा माणूस, अध्यात्म चिंतन करणारा, ज्ञानाच्या दोन गोष्टी सांगणारा माणूस. पण सदानंद मोरे यांनी अभ्यासाअंती सांगितलं की फक्त अध्यात्माच्या कामाचे नव्हते आपले संत, समाजाला एक विधायक दिशा देणारं नेतृत्व म्हणून संतांकडे बघितलं जायचं. अर्थशास्त्र, राजकारण याच्यामध्ये सुद्धा संतांचं ओपिनियन काय आहे, तुमचं मत काय आहे, हे समाज पहिलं बघायचं. त्याच्यामुळे संतांकडे बघत असताना अत्यंत व्यापक दृष्टीतून आपण पाहिलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी बहिणाबाई म्हणतात, बहिणा फडकती ध्वजा तेणे रूप केले ओजा. म्हणजे हे जे देवालय उभं राहिलं, हे जे वारकरी संप्रदाय भागवत संप्रदायाचं मंदिर उभं राहिलं, याची पताका म्हणून मी उभी आहे, असं प्रांजळ निवेदन त्या ठिकाणी बहिणाबाईंनी केलं. महाराज, खरं तर विविध वक्त्यांची भाषणं ऐकण्यात येतात. अशाच एका वक्त्याचं भाषण ऐकण्यात आलं. वारकरी संप्रदायाचं नाव लावायचं आणि जिथे तिथे जायचं, त्याच्या तोंडात एकही वारकरी संप्रदायाचा अभंग नाही, फक्त नाव वारकरी संप्रदायाचं. वारकरी संप्रदायाचं नाव लावलं, एक मोठा माणूस आहे, नाव मी घेत नाही, कारण आजकाल आपल्या संवेदना इतक्या शिगेला पोहोचलेल्या आहेत की एखाद्या गोष्टीवरती टीका टिप्पणी जरी आपण संयमाने करतो म्हटलं तरी दोन लोक उभे राहतात. वारकरी संप्रदायाचं नाव लावायचं आणि नाव लावल्यानंतर वारकरी संप्रदायातला एकही अभंगही घ्यायचा नाही आणि 40-40, 50-50 हजार रुपये घेऊन घरी चाललं जायचं, बरोबर ना? असा एका वक्त्याचं भाषण मी ऐकलं. महाराज, खरं म्हणजे ते ऐकत असताना जीवाची कासावीस होत होती, पण वक्ता बोलत असताना व्यासपीठाची मर्यादा राखायची असते म्हणून उभं होऊन काही बोलता येत नाही. तुम्हा सगळ्यांना, आई माऊल्यांना माहिती असेल की पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टरचा तिच्यावरती अतिप्रसंग झाला, बलात्कार झाला, त्यातच त्या आई माऊलीचा जीव गेला. त्याच्या विरोधात भारतभर निदर्शनं झाले, आंदोलनं झाले, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्या महाराजांनी काय म्हणावं, तो महाराज म्हणाला की हे सगळं त्या बाईच्या कपड्यांमुळे झालं. ही मानसिकता. मग बुरख्यात असणाऱ्या कोणत्या आई माऊलीचा आजपर्यंत कधी बलात्कार झाला नाही? 5 वर्षांची एखादी चिमुरडी, तिचा कधी बलात्कार झाला नाही? इतकी नीच मानसिक प्रवृत्ती इच्छा वक्त्यांमध्ये आहे. असं असताना आपल्याला इतके सुंदर वक्ते लाभले, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, खरं सांगतो.
या सगळ्याविषयी विचार करत होतो, चिंतन मनन करत होतो, तेव्हा जनाबाईंच्या चार ओळी आठवल्या. जनाबाई ह्या ज्ञानेश्वर महाराजांच्या शिष्या, माफ करा, तुकाराम महाराजांच्या शिष्या. जनाबाई एकदा म्हणाल्या की मी आता तुकाराम महाराजांकडे जाते. त्यांचा नवरा म्हणाला जायचं नाही. त्याच्यावरती जनाबाईंनी पाच फार सुंदर ओळी मारल्या, त्याच्यानंतर तिथं तयार केल्या. आणि आपण स्त्रियांना घालून दिलेली जी एकंदरीत समाजाने चौकट असते ती चौकट मोडण्याचं काम जनाबाईंनी केलं. जनाबाई काय म्हणाल्या बघा, डोईचा पदर आला खांद्यावर, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा, आता मज मना कोण करी. जनाबाई म्हणाल्या अरे तू पदराचं काय सांगतो मला, डोईचा पदर आला खांद्यावर, घे डोक्याचा पदर खांद्यावर आला, डोईचा पदर आला खांद्यावर, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा, आता मज मना कोण करी, मला थांबवतो कोण तेच बघते म्हणते. आणि हे वक्ते आम्हाला सांगतात की बाई तुझ्यावर होणारे अत्याचार थांबतील, तू फक्त पदर घे. खरं म्हणजे फार कमी अभ्यास असणारे लोक असतात. तुम्ही भारतभर फिरलेत, महाराष्ट्राच्या साधे बाहेर गेलेत, राजस्थान गुजरातमध्ये गेलेत तर तुम्हाला दिसून येईल की वेगवेगळ्या पद्धतीची वेशभूषा करण्याची आपल्या भारतामध्ये पद्धतच आहे. मग फक्त बाईने पदर घेतला म्हणजे जग सुधारेल हा जो अत्यंत नीच विचार आहे, अभ्यास कमी असणारे लोकच मांडू शकतात, बरोबर ना? त्याच्यामुळे वारकरी संप्रदायाविषयी बोलत असताना खरंच वारकरी संप्रदायातल्या एखाद्या महाराजांनी असं म्हणून ठेवलं का बा, हे आपण पाहिलं पाहिजे. वारकरी संप्रदायाचा विषय निघालाच म्हणून सांगतो, तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेत काय सांगितलं, नको दाऊ डोळा पापाची वासना, त्याहुनी आंधळा बराच मी. ज्ञानेश्वर तुकाराम महाराज म्हणाले की माझ्या डोळ्यांमध्ये वासना येण्यापूर्वी मी आंधळा झालेला बरा आहे. मग या महाराज लोकांना हे सांगता येत नाही का की बाबूरे तू पुरुष आहे, तू तुझी नजर खाली घे, तू बायांना कपड्यांविषयी सांगू नको, पहिले तू तुया पाय ना चालला तिकडे 10 लोकांना सांगाल तर. नको दाऊ डोळा पापाची वासना, त्याहून आंधळा बराच मी.